हिंदू जनजागृती समितीतर्फे मूकनिदर्शने आज दुपारी 3 वाजता शिवतीर्थ मैदान चौक येथे करण्यात आले. विशालगड येथे धर्मांधीयांचे अतिक्रमण वाढले असून ते तत्काळ काढण्यात यावे. महाराष्ट्रामध्ये लव जिहाद कायदा लागू करण्यात यावा. यशस्वी शिंदे हत्या प्रकरणी कठोरात कठोर कारवाई दोषीवर करण्यात यावी. तसेच बांगलादेशमध्ये हिंदू बांधवांवर आक्रमण होत असून सरकारनेही ही आक्रमण रोखण्यासाठी दबाव टाकावा. रोहिंग्या घुसखोरांना भारतातून त्यांची हकलपट्टी करण्यात यावी. या विविध मागण्यांसाठी आज दिनांक 10 ऑगस्ट रोजी शिवतीर्थ मैदान चौक येथे दुपारी 2 वाजता निदर्शनं करण्यात आली. या संदर्भात हिंदू जनजागृती समितीचे पदाधिकारी निखिल कदम यांनी अधिक माहिती दिली आहे.
हिंदुत्ववादी संघटनेतर्फे या ठिकाणी बांगलादेश असेल, विशालगड असेल, या विविध घटनांबाबत या ठिकाणी फलकबाजी करण्यात येते. प्रत्येक सिग्नल्सवर काय विषय?
आज आम्ही हिंदू जनजागृती समितीकडून मूक निदर्शनं करत आहोत. हे प्लेकार्ड्स पकडून समाजामध्ये जागृती करण्याचा प्रयत्न करत आहोत. 3 विषय आहेत यामध्ये. एकतर काही दिवसापूर्वी जे विशालगड प्रकरण झालं अतिक्रमण मुक्त करण्याविषयी, तर छत्रपती शिवरायांच्या अनेक गडदुर्गांवरती आज अतिक्रमण होत आहे. हे अतिक्रमण सरकारने स्वतः काढावं यासाठी आपण मागणी करत आहोत, त्याविषयी जागृती करत आहोत. दुसरा विषय, यशस्वी शिंदे हिला धर्मांधाने एका हत्या केली तिची, तर महाराष्ट्रामध्ये लव जिहाद फोफावत आहेत. महाराष्ट्रातल्या 1 लाखहून अधिक महिला युवती गायब आहेत, तर त्याविषयी देखील जागृती करत आहोत. लव जिहादच्या विरुद्ध महाराष्ट्रामध्ये कायदा व्हावा ही आमची मागणी आहे. आणि तिसरा विषय म्हणजे 2-3 दिवसापूर्वी जे बांगलादेशमध्ये हिंदूंवरती आक्रमण होत आहेत, ही आक्रमणं रोखण्यासाठी भारत सरकारने दबाव टाकावा, भारत सरकारने काहीतरी कारवाई करावी. याचबरोबर भारतामध्ये जे घुसखोर आहेत बांगलादेशी, काही रोहिंग्या पण आहेत, ह्या सर्वांना भारतातून बाहेर काढावं. जळगावमध्ये देखील बांगलादेशी घुसखोर असण्याची शक्यता आहे, रोहिंग्या असण्याची शक्यता आहे, तर ते देखील निश्चितपणे इथून काढावेत अशी आमची मागणी आहे. ही आम्ही जागृती करत आहोत. माझं नाव निखिल कदम, हिंदू जनजागृती समिती, जळगाव. जय श्रीराम.